ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खोचीत श्री.भैरवनाथ व बिरोबा पालखी सोहळा उत्साहात. हातकणंगले तालुक्यातील दसऱ्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या खोची येथील श्री भैरवनाथ व बिरदेव देवाचा पालखी सोहळा गुरुवारी सायंकाळी सूर्यास्ताच्या साक्षीने हजारो जनसागराच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात दसरा चौकात संपन्न झाला.
या पालखी सोहळ्यात प्रत्येक वर्षी वेगळेपण जपणाऱ्या श्री तालीम संघ गजानन मंडळाच्या वतीनं मिरवणुकीमध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी श्री अंबाबाई हिचा सजीव अवतार देखावा सादर केला. साक्षात हुबेहूब अंबाबाई सादर केल्याने अनेक भाविकांनी मनोकामने श्री अंबाबाईची पूजा करून तिचा आशीर्वाद मिळवला. त्यामुळे उपस्थित महिलांच्या मध्ये खोचीमध्ये साक्षात कोल्हापूरची अंबाबाई अवतरली आहे अशी भावना निर्माण झाली. मंडळाच्या वतीनं प्रत्येक वर्षी श्री भैरवनाथ व श्री बिरदेव देवाच्या पालखीवरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येते. त्यामुळे मंडळ गावात नेहमी चर्चेत असतं. गणेश उत्सवाच्या काळात मंडळाच्या वतीनं पूर्णपणे ऐतिहासिक पौराणिक सजीव देखावा सादर केला जातो. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.